City News, वसा जनसेवेचा.
भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरण पश्चिम क्षेत्रापर्यंत संकल्प स्वच्छ आहार उपक्रमांतर्गत दिनांक बारा जानेवारी रोजी बुलढाणा येथील सहकार विद्या मंदिर शाळेमध्ये रस्त्यावरील खाद्यपदार्थ विक्रेत्यांसाठी प्रशिक्षण आणि जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रशिक्षणात दोन हजार पेक्षा जास्त विक्रेते सहभागी होणार असून विषय तज्ज्ञांद्वारे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. हा कार्यक्रम केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण आणि रसायने आणि खते मंत्री यांनी दोन हजार तेवीसच्या जागतिक अन्न सुरक्षा दिन केलेल्या घोषणेला अनुसरून आहे, ज्यामध्ये दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाच्या अखेरीस अन्न हाताळणी करणाऱ्या दोन पूर्णांक पाच दशलक्ष जणांना प्रशिक्षण देण्याचं काम एफ एस एस आयला देण्यात आलं आहे. एफ एस एस आयचा फोस्टॅग कार्यक्रमांतर्गत अन्न हाताळणाऱ्यांना, ज्यामध्ये रस्त्यावरील विक्रेत्यांना अन्न सुरक्षा आणि स्वच्छता मानके राखण्यासाठी आवश्यक असलेले महत्त्वाचे ज्ञान आणि कौशल्य प्रदान करण्यासाठी तयार केलं गेलं आहे. या प्रशिक्षणात वैयक्तिक स्वच्छता, सुरक्षित अन्न हाताळणी आणि अन्नपदार्थ दूषित होण्यास प्रतिबंध यांसारख्या प्रमुख क्षेत्रांचा समावेश आहे. विक्रेत्यांना नियामक अनुपालन आणि अन्न सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी करावयाच्या उपाययोजनांची माहिती यावेळी दिली जाणार आहे. या प्रशिक्षणाचे खाद्यपदार्थ विक्रेत्यांनी लाभ घ्यावा असं आवाहन भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणाचे सहाय्यक संचालक ज्योती हरणे यांनी केलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जिजाऊ सभागृहात संकल्प स्वच्छ आहार उपक्रमांतर्गत खाद्य विक्रेत्यांसाठी प्रशिक्षण आणि जनजागृती कार्यक्रमाची माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी त्या बोलत होत्या.
अ, स्वच्छ आहार संकल्पाच्या अंतर्गत आम्ही अ, एक प्रोग्राम आयोजित केलेला आहे, फर्स्ट ट्रॅक ट्रेनिंग आयोजित केलेलं आहे की जे दोन पॉईंट पाच दशलक्ष लोकांना आम्ही first track training street food वेंडरला training देत आहोत. अ, आमचे सी ओ सर माननीय अ, कम Kamla sir and Preeti Chaudhari madam, regional director यांच्या अ, मार्फत आणि आणि सी ओ सरांच्या बी एम सीबद्दल एक एम ओ यू झाल्यानंतर फर्स्ट ट्रॅक ट्रेनिंग आपण सगळ्या मुंबईत देतोय. त्याचप्रमाणे आपण इथे महाराष्ट्रात पण एक फर्स्ट ट्रॅक ट्रेनिंगचं आयोजन केलेलं आहे. सहकार विद्या मंदिर या ठिकाणी आपण फर्स्ट ट्रॅक ट्रेनिंग दोन अ, हजार अ, महिलांना आपण देतोय आणि स्ट्रीट फूड वेंडरलाही देतोय. त्या अंतर्गत आम्ही अ, त्यांना एक ट्रेनिंग सेशन करतोय. त्याचबरोबर एक आयुषचं पण ट्रेनिंग आम्ही त्यांच्यासाठी आयोजन केलेलं आहे. तर त्यासाठी आम्ही सर्वात जास्त तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतोय की यासाठी जास्तीत जास्त स्ट्रीट वेंडर ट्रेनिंगला उपस्थित राहतील याची अपेक्षा करतोय. काही अ, गोष्टी मार्गदर्शन सर पण करतील. तर माझा परिचय, मी ज्योती हरणे, assistant director F S S I आणि in-charge of S B C D division.
City news Buldhana.